जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हराळी, तालुका लोहारा येथे संघर्ष योद्धा मनोजदा जरांगे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त एक छोटासा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे.
फोटो उभा राहा, फोटो उभा आहे. हां, घे.
तिकडे बघ सारखं.
फोटो.
अजून कोण राहिले का रे बाळा ते चॉकलेटचं? बाळा, तुला भेटले का चॉकलेट? ओके. शाळेत तुला भेटलं का?
दोन दोन द्या.
खाऊन हे सगळं एका एकाच ठिकाणी टाकायचं ना, इकडे तिकडे टाकायचं नाही.
कुठे?
थांबा थांबा, ही ही पार उद्या.
धर बाळा.
तर मारते.
धरा. ओके, हात देतो बाळा. घे. हे घे बाळा.
Incoming Rajendra D H Day.
तुला झालं ना बाळा?
Hello.
अजून कोण राहिले का खेळायचं बाबा?
तुला मिळालं?
ओके, मिळाले सगळ्याला? ठेवा तिकडे. सर्वांना सस्नेह जय जिजाऊ. आज आपण जिल्हा परिषद शाळा हराळी या ठिकाणी संघर्षयोद्धा मनोजदा जरांगे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त वही, पेन आणि अ, शालेय साहित्य व फळ वाटप करण्याचा छोटासा कार्यक्रम या ठिकाणी राहुलदादाच्या वतीने करण्यात आलेला आहे. या हा वाढदिवस साजरा करण्याचा मुख्य उद्देश म्हणजे पेन आणि वही वाटप करण्याचं मुख्य उद्देश हेच आहे की ज्याच्या हातामध्ये पेन आणि वही येते तो लिहितो, वाचतो. जो शिकतो तो प्रश्न विचारल्याशिवाय थांबणार नाही. त्यामुळं ज्याच्या हातामध्ये पुस्तक असतं त्याचं मस्तक सुधारलेलं असतं आणि ज्याचं मस्तक सुधारलेलं असतं त्याचं मस्तक कुणापुढे नतमस्तक होत नसतं. हा इतिहास आपला असल्यामुळं संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील यांचा वाढदिवस एका अनोख्या पद्धतीने साजरा करण्यासाठी आपण सगळेजण या ठिकाणी जमलो आहोत. मनोज जरांगे पाटील, तुम जिओ हजारो साल, साल के दिनो पचास हजार, एवढ्याच या वाढदिवसाच्या प्रसंगी शुभेच्छा देऊन आम्ही थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज मनोजदादा जरांगे पाटील अ, यांच्या वाढदिवसानिमित्त अ, या सग सर्वांनी आपल्यासाठी जो खाऊ दिला, जो जे शालेय साहित्य दिलं, त्याबद्दल आपण सर्वजण यांचे आभार मानूया. आणि अ, राहुल भैया, अभिजित भैया, तसेच अ, Dhanraj Birajdar, अ, प्रशांत भैया या सर्वांचे आणि या सर्वांचं मी अ, आमच्या शाळेच्या वतीने आभार मानते.
Dhanraj Birajdar.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.